नमस्कार. तुम्ही जर जबाबदार अभिनेता, दिग्दर्शक, निर्माते असाल तर लोकांची मतं, त्यांच्या भावना तुम्ही विचारात घ्यायला नको का, असा सवाल सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी केला होता. टाइम्स ऑफ इंडियाला काही वर्षांपूर्वी दिलेल्या मुलाखतीमध्ये नाना पाटेकर यांनी सिनेमॅटिक लिबर्टीवर आपली परखड मतं व्यक्त केली होती आणि ही मतं केवळ नाना पाटेकर यांची मतं नाही आहेत, तर ती सर्वसामान्यांची मतं आहेत. नाना पाटेकर त्या मुलाखतीत म्हणाले होते की काही लोकांच्या चित्रपटांवर वाद का निर्माण होतात, ते लोकांची मतं, जनतेची मतं, त्यांच्या भावना विचारात घेत नाहीत का, असा सवालही त्यांनी केला होता. नाना पाटेकर यांनी मुलाखत दिली त्याच्या काही महिने वर्ष अगोदर संजय लीला भन्साळी यांचा बाजीराव मस्तानी हा चित्रपट प्रसिद्ध झाला होता आणि त्या चित्रपटामध्ये खुद्द बाजीराव पेशवे यांना नाच करताना दाखवलंय, काशीबाईंना नाच करताना दाखवलंय, नंतर पद्मावती चित्रपट प्रसिद्ध झाला तिथे पद्मावतींना नाच करताना दाखवलंय. आणि याबद्दल नाना पाटेकर म्हणाले होते की तुम्ही लोकांच्या मनामध्ये या सगळ्या इतिहास पुरुषांच्या स्त्रियांची जी प्रतिमा आहे त्याला तुम्ही धक्का कसा लावता. नाना पाटेकर यांचं हे मत लक्ष्मण उतेकर यांनी विचारात घेतलं असतं तर छावा चित्रपटाबाबत आज जी कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण झालेली आहे, जो वादंग निर्माण झालेला आहे, तो निर्माणच मुळात झाला नसता. छावा या आगामी चित्रपटामध्ये खुद्द संभाजी महाराजांना लेझिम नृत्य करताना दाखवलंय. हे नृत्य अनेकांना आक्षेपार्ह वाटलं आणि आक्षेपार्ह ते निश्चितच आहे, कारण संभाजी महाराज यांची एक प्रतिमा प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे आणि त्या प्रतिमेला जर संभाजी महाराज यांचं नृत्य करताना दाखवणं ठेच पोहोचणार असेल तर निश्चितच प्रत्येकाला त्याबद्दल वाईट वाटणं स्वाभाविक आहे. अगदी उदयनराजे भोसले यांनी उतेकरांना त्याबद्दल सांगितलं आणि उतेकरांनी आश्वासन दिलं की तो सीन आपण काढून टाकू. राज ठाकरे यांनीही याबद्दल आक्षेप नोंदवला आणि नंतर हा सीन म्हणजे तो नृत्याचा सीन काढून टाकणार एवढं निश्चित झालं. पण मित्रांनो, असे वाद वारंवार का होतात?
आणि हे वाद खरंच होतात की निर्माण केले जातात? लेझिम नृत्य जरी एक नृत्याचा चांगला प्रकार असला तरीही संभाजीराजे यांना लेझिम नृत्य करताना बघणं कोणालाही आवडणार नाही. विशेषतः महाराष्ट्रातील मराठी जनतेला तर हे अजिबात पटणार नाहीये, कारण संभाजीराजे यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये जी प्रतिमा आहे ती झुंजार नेता, झुंजार सेनापती अशी प्रतिमा आहे. आणि त्या प्रतिमेमध्ये प्रत्येक जण हा संभाजी महाराजांना बघतोय. संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी केलेली कामगिरी, जिंकलेल्या लढाया, त्यांचे शौर्य, त्यांची कुटील नीती, या सगळ्या गोष्टी आजही मराठी माणसाच्या डोक्यामध्ये, हृदयामध्ये फिट्ट आहेत. आणि अशा वेळेस संभाजी महाराजांना लेझिम नृत्य करताना दाखवणं हे त्या प्रतिमेला तडा देणार आहे. आणि ते तडा देणार असल्यामुळे अनेकांना त्याबद्दल आक्षेप आहे आणि तो असलाच पाहिजे. ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट निर्माण केले जातात त्यावेळेस या गोष्टी अतिशय बारकाईने बघणं गरजेचं असतं मित्रांनो, अतिशय बारकाईने बघणं गरजेचं असतं. कारण या इतिहास पुरुषांच्या प्रतिमा तयार झालेल्या असतात आणि त्या प्रतिमेतून या इतिहास पुरुषांकडे बघितलं जात असतं. अर्थातच या प्रतिमा ह्या प्रेरणा देणाऱ्या असतात, या लाखो करोडोंना एक स्फूर्ती देणारे असतात. आणि ज्या वेळेस त्या प्रतिमेला तडा जातो त्यावेळेस तो भावनांशी खेळ असतो मित्रांनो. आणि असा भावनांशी खेळ करण्याचा अधिकार सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावावर कोणालाही मिळालेला नाहीये. खरं म्हणजे अशा ऐतिहासिक चित्रपटांमध्ये नाच गाणी असणं गरजेचं आहे का, हा मूळ प्रश्न आहे. जर नाच गाणी नसती तर काही बिघडत होतं का? पण ठीक आहे, मात्र अशा ऐतिहासिक पुरुषांना त्यासाठी वापरणं हे 100% चुकीचं आहे. आणि त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्रात उमटली आणि ती उमटणं स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, ही आजच उमटली का? तर नाही. किंवा त्या दिग्दर्शकाला किंवा निर्मात्याला संभाजी महाराजांना नाचताना दाखवणं याचं धाडस का निर्माण झालं मंडळी? कारण मराठी माणूस हा बाजीराव मस्तानी या चित्रपटाबद्दल शांत राहिला होता.
बाजीराव मस्तानी या चित्रपटात संजय लीला भन्साळी यांनी बाजीराव पेशवे यांना नाचताना दाखवलं. बाजीराव पेशवा योद्धा होता, एकही लढाई न हरलेला योद्धा. पण संजय लीला भन्साळी यांनी सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली बाजीराव पेशव्यांना नाचताना दाखवलं. इतकंच नाही मित्रांनो, तर काशीबाईंना देखील नाचताना दाखवलं. आणि त्या विरोधात आवाज उठवायला कुठेतरी मराठी जनता कमी पडली, मराठी जनता कमी पडली. तिथून अशा सिनेमॅटिक लिबर्टी मराठी जनता खपवून घेते असा भ्रम तर निर्माण झाला नाही ना? कारण त्याच वेळेस जर संजय लीला भन्साळी यांना रोखलं गेलं असतं तर आज छत्रपती संभाजी महाराजांना नाचताना दाखवण्याचं धाडस कोणीही केलं नसतं. पण तिथे जातीचं राजकारण आलं आणि तिथे कोणीही विरोध केला नाही. पण म्हणून संभाजी महाराजांना नाचताना दाखवणं हे 100% चुकीचं आहे. आणि ती सिनेमॅटिक लिबर्टी जर एखादा दिग्दर्शक किंवा निर्माता घेत असेल तर त्याबद्दल आक्षेप नोंदवणं गरजेचं आहे, आक्षेप नोंदवणं गरजेचं आहे. मंडळी, जर विचार करा, महात्मा गांधी यांच्याबद्दलचा चित्रपट असेल, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दलचा चित्रपट असेल तर त्याच्यात नाचगाणी हवीत का हवीत? आणि ही नाचगाणी जर सिनेमॅटिक लिबर्टी असेल तर अशी सिनेमॅटिक लिबर्टी याचा वापर लोकांच्या भावना, लोकांची मतं हे विचारात घेऊनच केलं गेलं पाहिजे, हे विचारात घेऊन केलं गेलं पाहिजे. कारण असे चित्रपट लोकांच्या मनात असलेल्या इतिहास पुरुषांच्या प्रतिमेला तडा देत असतात आणि तो सगळ्यात मोठा गुन्हा आहे. ज्या प्रतिमांपासून स्फूर्ती घ्यायची, ज्यांच्यापासून प्रत्यक्ष एक आत्मविश्वास मिळवायचा, त्या प्रतिमांना तडा जाणं हा जनतेचा केलेला अवमान आहे, जनतेचा केलेला अवमान आहे. आणि त्यामुळे अशा सिनेमॅटिक लिबर्टीवर निदान बंदी आणणं गरजेचं आहे, बंदी आणणं गरजेचं आहे. आता तो सीन हा छावा चित्रपटातून काढून टाकला येणार आहे आणि तो आवश्यकही आहे. पण पुन्हा कोणाला असं धाडस होऊ नये यासाठी सेन्सॉर बोर्डही नेमकं काय करतं हाही महत्वाचा विषय आहे, हाही महत्वाचा विषय आहे.
मंडळी, सिनेमॅटिक लिबर्टी घ्यायला अनेक विषय आहेत, पण इतिहासाची तोडमोड नका करू बाबांनो, कारण त्या इतिहासातूनच वर्तमान घडत असतं आणि भविष्याला धुमारे फुटत असतात. हे ज्याला कळतं ना तोच खरा अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता असतो. नाना पाटेकर ज्या वेळेस सांगतात की तुम्ही अशी लिबर्टी घेताना भावनांचा विचार करता का, जनतेच्या भावनांचा विचार करता का, त्यांची मतं विचारात घेता का, आणि नसेल तर मग त्याच्यावरून वादंग होणार. नेमकं छावाबद्दल तेच झालं. पण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या जनतेने त्यावर आक्षेप घेतला आणि आता ते गाणं काढून टाकणार आहे. हा महाराष्ट्रातल्या जनतेचा, सगळ्या शिवप्रेमींचा, संभाजी प्रेमींचा विजय आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.